कुटुंबातील सदस्य बाहेरगावी गेल्याचा डाव साधून अज्ञात चोरट्यांनी घर फोडून घरातील लाखांच्या दागिन्यांसह साडेचार लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान सोयगाव तालुक्यातील घोसला या ठिकाणी घडली आहे. घोसला येथील चंद्रकांत अर्जुन पाटील हे सोमवारी बहिणीकडे नाशिक येथे कुटुंबातील सदस्यांसह गेले होते. ते शुक्रवारी रात्री घरी आले असता त्यांच्या घराचे कुलूप तोडलेले आढळून आले. घरामध्ये प्रवेश करताच त्यांना चोरी झाल्याची खात्री झाली. दरम्यान तातडीने घटनेची माहिती सोयगाव पोलिसांना देण्यात आली. चंद्रकांत पाटील यांचे रस्त्याच्या लगत असलेल्या घराचे कुलूप तोडून सोन्याच्या वस्तू आणि रोख रक्कम पन्नास हजार रुपये असा चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून अज्ञात चोरटे पसार झाले आहे. या प्रकरणी रात्री उशिरा सोयगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चार ते पाच जणांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्यासह उपनिरीक्षक रजाक हुसेन शेख जमादार, राजू बर्डे, रवींद्र तायडे, विकास दुबिले, दिलीप पवार, गजानन दांडगे आदी रात्रभर घोसला गावात ठाण मांडून होते. Dnyaneshwar Patil, M C N News, Soygaon.